केंद्रात नरेंद्र मोदी यांची सरकार आल्यानंतर पहिल्यांदाच आज MannKiBaat हा कार्यक्रम घेण्यात आला आणि त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जो आपल्याला पाहायला मिळालेला आहे, माँ के नाम एक पेड असा त्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यांनी देशातील नागरिकांना आवाहन केलं आहे की प्रत्येकाने आपल्या आईच्या नावाने एक झाड लावलं पाहिजे. त्या संदर्भात आपण नागपुरातील नागरिकांशी चर्चा करूया. आईच्या नावाने एक झाड लावण्याचं प्रत्येक नागरिकाला आवाहन केलं आहे मोदींनी, काय सांगाल?
आत्ता तुमच्या माध्यमातून ही माहिती मिळाली, कारण आम्ही हे अजून वृत्तपत्रामध्ये वाचलं नाही किंवा वृत्तवाहिनीवर हे बघितलं नाही, पण तुम्ही सांगताय त्याप्रमाणे आदरणीय मोदी साहेबांनी जे आपले देशाचे पंतप्रधान आहे त्यांनी प्रत्येक व्यक्तीला आपल्या आईच्या नावाने झाड लावा लावावं असा अनुरोध केलेला आहे आणि निश्चितपणे स्वागत करण्यासारखं आहे. देशाने, पूर्ण देशाने नाही जगाने या सगळ्या गोष्टीकडे आता बघितलं पाहिजे, कारण आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब जेव्हा जेव्हा MannKiBaat हा कार्यक्रम घेतात तेव्हा देशाच्या प्रत्येक व्यक्तीला एक संदेश ते देतात आणि हा एक संदेश असा आहे की आपण मागच्या काही काळापासून बघतो आहे, मागच्या काही वर्षापासून बघतो आहे की नागपूर शहरासह देशामध्ये तापमान उच्चांक गाठलेला आहे. अक्षरशः आता आपण बघतोय की प्रत्येक शहरामध्ये कु कुठे पंचवीस कुठे तीस असे लोक जे रुग्ण आहेत ते गरमीमुळे मरण पावले, तापमानामुळे मरण पावले. आणि तापमान जर कमी करायचं असेल तर आपल्या देशामध्ये हिरवळ ही निर्माण झाली पाहिजे. ते झाडाच्या स्वरूपातून झाडे लावल्याशिवाय काही ते होणार नाही. आणि यामध्ये त्यांनी एक किनार अशी दिली की आपल्या आईला लक्षात ठेवून आपण ते झाड लावा. ज्याप्रमाणे आता प्रत्येकच व्यक्तीला आई आहे, कोणी बिना आईचा नाही, त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीला आई आहे आणि मा मुलाचं प्रेम हे आईसाठी खूप जास्त असतं. आणि ज्याप्रमाणे तो आपल्या आईची देखरेख करतो, आईचा आईकडे लक्ष देतो, तसंच त्या कोणी व्यक्तीने जर झाड लावलं तर त्या आईच्या नावाने झाड लावला. काही अनेक लोकांना आई आहे किंवा अनेक लोकांना आई नाही आहे, ज्यांना आई नाही तिची आठवण म्हणून ते झाड लावतील आणि त्याची देखरेख करतील, त्या झाडामध्ये आईच्या रूपामध्ये ते सेवा करतील. आणि ज्यांना आई आहे आणि ते प्रेम करतात आईवर, ते ते तिच्या नावाने झाडं लावतील आणि त्याची देखरेख करतील. म्हणून जे संवर्धन जे आहे ते होण्यासाठी खूप जास्त याच्यामध्ये मदत मिळणार आहे. आणि इतका सुंदर त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी देशामध्ये राबवण्यासाठी MannKiBaat या कार्यक्रमातून संदेश दिला आहे. अत्यंत या ठिकाणी मला आनंद होत आहे आणि या मन की बातमध्ये त्यांनी जो संदेश दिला आहे, देशातील स सर्व सगळे जनता, सगळे लोक याचा आदर करेल आणि आनंदाने या सगळ्या गोष्टी राबवतील.
नक्कीच. तर आईच्या नावाने जे झाड लावायचं आव्हान केलेलं आहे त्या संदर्भात आपण महिला नागरिकांशी पण बातचीत करूया. काय वाटतं तुम्हाला? काय
अत्यंत सुंदर उपक्रम आणि भारतीयांना जो आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जो संदेश दिला आहे ते खरंच आज आपण बघितलं आहे की संपूर्ण पृथ्वीवरच एक संकट आलेलं आहे आणि यावेळेस तर उन्हाळा सगळ्यांनाच जाणवला आहे. खूप जास्त प्रमाणात यावेळेस लोकांना या त्रास झालेला आहे. कारण याच्या मागचं हेच की आपण कुठेतरी झाड तोडतो पण झाड लावत नाही. तर आईच्या नावावर एक झाड हे प्रत्येकाने लावायला पाहिजे आणि हा उपक्रम प्र ग्रामीणमध्ये प्रत्येक शहरात आणि घरोघरी सगळ्यांनी झाड लावायला पाहिजे आणि त्याचं झाडाचं त्या संरक्षणसुद्धा करायला पाहिजे. त्यानिमित्तानं येणारं संकट भविष्यामधलं ते टळेल.
नक्कीच आपल्यासोबत काही तरुण पण आहेत, त्यांची पण आपण अ, त्यांच्याशी पण चर्चा करूया. अ, काय सांगाल, अ, तु- म- पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आईच्या नावाने झाड लावायला लावलं आहे, काय?
एक तर ही आपण आपल्याला माहितीच आहे, ग्लोबल वॉर्मिंग हे खूप पूर्ण जगभरात आहे. क्लायमेट क्लायमेट चेंजकरता यू एससारख्या मोठ्या मोठ्या जे देश आहे ते खूप कन्सर्न्ड आहे. त्याच्यामुळे आणि सगळीकडचं तापमान जसं आपल्याला माहिती आहे वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आईच्या नावाने ही जी संकल्पना नरेंद्र मोदींनी आणली आहे ही खूप अतिशय सुंदर आहे. पण मला असं वाटतं त्या झाडाची आपण काही महिने फक्त संकल्पना हा राबवायची म्हणून नाही, आयुष्यभर जसं आईवर आपण प्रेम करतो तसं त्या झाडाची काळजीसुद्धा आपण घ्यायला पाहिजे. एवढंच मला म्हणायचं. धन्यवाद.
नक्कीच अजून आपल्यासोबत अ, काही महिला आहेत, त्यांची पण आपण प्रतिक्रिया घेऊया. अ, काय वाटतं मॅडम तुम्हाला, अ, जे झाड आईच्या नावाने लावायला सांगितलं आहे, काय?
आई हे सगळ्यांच्या मनामनात असते. सगळ्यांनी हे झाड लावलंच पाहिजे. त्या निमित्ताने आपण त्या झाडाला लहानाचं मोठं करू आणि सगळ्यांना म्हणजे आनंद होईल. आपल्या आईच्या नावाचं हे एक झाड आहे, आपण त्यांची देखरेख करू.
नक्कीच. तर आईच्या नावाचं झाड लावणं हे किती गरजेचं आहे असं अ, नागपुरातील नागरिकांनी आता आपल्यासमोर मांडलेलं आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, Nagpur.